आज आपण बनवणार आहोत मसाला वांगं. खूप चवीला छान लागतं, अगदी गावाकडच्या पद्धतीने. शेंगदाणे, सुकं खोबरं, कांदा, चणा डाळ आणि लसण हे साहित्य लागणार आहे. ल चण्याची डाळ आपण आता तेलात परतून घेणार आहोत. त्यात सुकं खोबरंही ॲड केलेलं आहे मी. छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे एकदम गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत. त्यातच आता आपण शेंगदाणे ॲड करून घेणार आहोत आणि शेंगदाणे हे मस्त असे मंद आचेवर तळून घ्यायचे आहे आपल्याला, जरासं तेल टाकून. व्यवस्थित असं भाजून झाल्यानंतर आपण एक एक करून सगळे जिन्नस जे मसाल्यामध्ये दाखवलेले आहेत ते क बां भाजून घेणार आहोत आपण. बघा आता कांदाही परतून घेणार आहे आपण छान असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत. सगळं व्यवस्थित आता आपलं परतून झालेलं आहे आणि आता आपण याचं वाटण करणार आहोत. आणि वाटण करत असताना आपल्याला त्यात कोथिंबीर घालायची आहे. ओलं वाटण तयार करून घ्यायचं आहे. बघा आता छान असं मी वाटण तयार करून घेत आहे. आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी, जिरं फोडणीला घातलेलं आहे. त्यातच आता आपण जे अख्खे वांगे चिरलेले चार काप करून घ्यायचे आहेत त्याचे चार चिरा पाडून घ्यायचे आहे आणि ते परतवायला टाकायचं आहे. खूप छान असं मंद आचेवर परतून घ्यायचं आहे आपल्याला. खूप छान लागते बघा ही भाजी, अगदी गावाकडच्या पद्धतीने बनवलेली भाजी आहे. बघा अशा प्रकारे व्यवस्थित आपल्याला परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये जे वाटण तयार केलेलं आहे ना ते पण घालायचं आहे आणि ड्राय मसाले पण आपल्याला त्यात घालून घ्यायचे आहे. बघा आता छान कलर चेंज झालेला आहे वांग्याचा. आता हे वांगे जेव्हा परतत आले त्यामध्ये आपण मीठ ॲड करून घेणार आहोत. मग त्याला व्यवस्थित आता मिक्स करून घेतल्यानंतर हळद आणि जे ड्राय मसाले आहेत आपले क गरम मसाला आणि लाल मिरची पावडर तेही आपण यामध्ये ॲड करून घेणार आहोत. बघा अशा प्रकारे हे आपलं परतून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित असं आणि लाल मिरची पावडर आणि गरम मसाला ॲड केलेला आहे. आता त्याला व्यवस्थित आता परतून घ्यायचं आहे त्याच तेलामध्ये आपल्याला. बघा अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करा, खूप चवीला छान लागते ही भाजी. आणि आता हे ओलं वाटण जे आपण बनवलेलं होतं मिक्सरमध्ये कोथिंबिरीचं आणि त्या मसाल्याचं ते आपण यात घालून घेणार आहोत आणि मंद गॅसवर छान असा सुगंध दरवळेपर्यंत परतून घेणार आहोत. घमघमाट सुटतो या भाजीचा. बघा अशा प्रकारे मसालाही आता छान परतत आलेला आहे आपला, छान तेल सुटलेलं आहे आपलं साईडनी. आता त्यात आपण आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर आपण त्याला आपल्याला ज्या कन्सिस्टन्सीमध्ये बनवायची आहे भाजी घट्ट पातळ त्या हिशोबाने आपण पाणी ॲड केल्यानंतर छान अशी उकळी काढायची आहे मंद गॅसवर. त्यावर मी झाकण ठेवत आहे एक ताट आणि पाच मिनिट शिजू देत आहे. बघा छान अशी उकळी आलेली आहे, वांगेही आपले छान असे शिजलेले आहेत, मऊ झालेले आहेत.
अशा प्रकारे आपली भाजी तयार आहे. बैंगन मसाला म्हणतात याला किंवा गावाकडच्या गावरान पद्धतीचं झणझणीत असं भरलं वांगं. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि वरतून आता भाजी रेडी झाल्यानंतर आपण गार्निशिंगसाठी कोथिंबीर ॲड करून घेणार आहोत. बघा किती छान दिसतंय आणि खूप चवीलाही छान लागतं. नक्की ट्राय करा आणि खूप कमी साहित्यात बनणारी ही रेसिपी आहे. आवडेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.